कारण 2 महिन्यांनी या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. ती काळ्या दगडावरली पांढरी रेषा. आणि या मतदारसंघाचे कुटुंब प्रमुख हे लाल दिव्याच्या गाडीत फिरणार आहे, त्यामुळे निधीची अडचण येणार नाही. पण आली थोडीफार तर मी आहे ना टेका द्यायला नगरसेवक साहेब. रोहितदादाच्या हातातच राज्याची तिजोरी जाणार आहे, त्याच्यामुळे काही काळजी करू नका. आहे का नाही? तुम्हाला काय सगळं मिळेल ना, माणूस नाही का आधी आपलं बघतो मग बाहेरचं. तसं आधी रोहितदादांनी 5 वर्षामध्ये इतका निधी खेचून आणला, आम्हाला सुद्धा कळालं नाही. एवढा चॅप्टर आमदार आहे तुमचा ना,
आम्हाला तुमचा कळत नाही, स्वाभिमानी येते.
आम्हाला सुद्धा कळालं नाही. आमच्या बरोबर बसून एखाद्या मंत्र्याला जाऊन जॅक लावून इतका निधी आणला, विरोधात गेल्यावर पण आणला आणि सत्यता असताना ती विचारायलाच नको. तर तुम्ही सांगितलं आता गावागावात आम्ही फिरतो तेव्हा तुम्हाला कळालं. आम्ही बरोबर 4.5 वर्षे काम केलं, आम्हाला कळालं नाही, तुम्हाला कसं कळायचं?